कुरुंदवाड नगरपालिकेतर्फे सन्मित्र चौकातील रेंट्री झाडाच्या फांद्या तोडत असताना शहर बचाव कृती समितीनं आक्षेप घेतला आणि पर्यावरणाच्या नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल मुख्याधिकारी आशिष चौहान आणि रस्ते निरीक्षक राजू गोरे यांची चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. कुरुंदवाड नगरपालिकेतर्फे सोमवारी सकाळी 11 वाजता सन्मित्र चौकातील रेंट्री झाडाच्या फांद्या तोडण्यात येत होत्या. विदेशी जातीचं रेंट्री हे झाड अनेक वर्षांपासून या ठिकाणी आहे. दरम्यान शहर बचाव कृती समितीचे सुनील कुरुंदवाडे, दयानंद मालवेकर, तानाजी अलासे, बबलू पवार यांनी फांद्या तोडण्याचं काम बंद पाडत रस्ते निरीक्षक राजू गोरे यांना जाब विचारला. त्यावर कमकुवत झालेल्या आणि धोकादायक असलेल्या फांद्या तोडत असल्याचं गोरे यांनी सांगितलं. दरम्यान हे झाड गेल्या अनेक वर्षांपासून इथं असून त्याची सावली नागरिकांना मिळते. तसंच या परिसरामध्ये हे एकमेव झाड आहे. पर्यावरण विभागाची परवानगी न घेता या झाडाच्या फांद्या तोडल्यामुळं नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि निरीक्षक राजू गोरे यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कृती समितीचे दयानंद मालवेकर यांनी केली आहे.
ते झाड तोडत असताना वन खात्याची किंवा कलेक्टर ऑफिसची कुठलीही परवानगी नगरपालिकेने घेतलेली नाही. नगरपालिकेचे रोड मिस्त्री राजू गोरे आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे आपल्या मनाचा कारभार या कुरुंदवाड शहरामध्ये सुरू केलेला आहे. हा त्यांचा मनाचा कारभार.
विनापरवाना वृक्षतोडीला आपला विरोध कायम राहील असं समितीनं स्पष्ट केलंय. यावेळी मिलिंद गोरे, पिंटू खराडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.